Kolhapur आत महायुतीला प्रतिसाद वाढतोय. प्रभाग क्रमांक 11 क मधील उमेदवार सत्यजित जाधव यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रेचं आयोजन केलं होतं. यामध्ये लाडक्या बहिणींचा सहभाग लक्षणीय होता. या प्रचार फेरीमुळे विरोधकांमध्ये धडकी भरली असून महायुतीच्या उमेदवारांचं पारडं जड होत चाललंय. केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता आहे. Kolhapur आत देखील 10 आमदार महायुतीचे आहेत. त्यामुळे यंदा जनतेनंच महायुतीला महापालिकेत सत्ता देण्याचं ठरवलंय. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना चांगलं पाठबळ मिळतंय. प्रभाग क्रमांक 11 क मधील शिवसेनेचे उमेदवार सत्यजित जाधव यांच्या प्रचारार्थ शनिवारी महायुतीच्या वतीनं शाहू बँक परिसर, मंडलिक गल्ली, कोळेकर तिकटी, शिंगोशी मार्केट, राम गल्ली, प्रॅक्टिस क्लब, नंगिवली तालीम परिसर, गुलाब गल्ली, डाकवे गल्ली, बजाबराव माने तालीम परिसरात प्रचार फेरी काढण्यात आली. गल्लीबोळातील नागरिकांचा या प्रचार फेरीत सहभाग होता. तसंच राज्य शासनानं राबवलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा देखील महायुतीकडे कल वाढलाय. परिणामी या प्रचारफेरीत लाडक्या बहिणींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. महायुतीला विजयी करा, धनुष्यबाण लक्षात ठेवा, धनुष्यबाण चिन्हावर बटन दाबून सत्यजित जाधव यांना विजयी करा, असं आवाहन या पदयात्रेत करण्यात आलं. यावेळी सचिन पाटील, श्रीकांत मंडलिक, विकास शिरगावे, धीरज गायकवाड, योगेश घाटगे, अविनाश कामटे, राजू पाटील, पिंटू कांदेकर, सुनील कानूरकर, गजानन भुरके, राहुल चव्हाण, किरण पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.